नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील वाशी येडशी येथील मित्रांनो, हे होते आजचे येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.